आमचं रुई पिंपळा ग्रामपंचायतचं सगळं ग्रामस्थांचं पहिलं निवेदन आणि सर आमचा तर म्हणजे प्रथम अधिकार आहे, कारण की आमचं गाव शंभर टक्के पूर्ण वसूल झालेलं आहे आणि लोकांना एक एकच पर्याय उदरनिर्वाहाचा शेती.
ऊस.
सगळे एकदम एक तर कमी शेती आहेत, म्हणजे दोन तीन एकर वाले आणि ऊस, दुसरं काहीच नाही, आम्हाला उदरनिर्वाहाचं हे नाही.
त्याला भाव नाही म्हणून त्याच्यासाठी आम्हाला हे करायचं.
घ्या तुम्ही वाचून. गावातील सगळे ऊस दर हे आहेत, बागायतदार शेतकरी सगळे पण झालेली.
काल मला वाटतं मीटिंग झाली.
त्या संदर्भात आमचा जाहीर पाठिंबा आहे ग्रामपंचायतच्या वतीने सगळ्या, म्हणजे जे बागायतदार आहेत, शेतकरी आहेत, तर आमची इच्छा आहे की तुम्ही वरती तुमच्या वरिष्ठांना वरी पाठवा, त्या गोष्टी सगळ्या निदर्शनास आणून द्या की सर ही एवढी आवश्यक गोष्ट ही की म्हणजे आमच्या एक नव्वद टक्के लोकांचा उदरनिर्वाह या गोष्टीवर आहे. एक तर सर आवरेज तीस ते चाळीस टन ऊस निघतो, त्यात दहा टन त्यांना खर्च केला समजा रस्त्यामुळं हे तो, आणि एवढा कमी दर भाव दिला कारखान्यांनी, तर ते म्हणजे काय शेतकरी जगणार कसं, करणार कसं त्याच्यामध्ये.
मग बाकीचे कारखाने भाव द्यायला लागलेत कर्नाटकचे, ते आपल्याच कारखान्याला काय झाले?
आपल्या कारखान्याला खायलाच कमी पडते त्यांना.
हम्म. आमची इच्छा आहे सर तुम्ही वरती निदर्शनास पाठवून द्या वरती. मी वरती दिलंय ह्यांना, मंत्री महोदयाला पण दिले, आता थोडं मेल केलाय, माझा माणूस सुद्धा गेला रिसिव्ह घेऊन त्यांची, कलेक्टर साहेबांना पण मेल केलाय आणि एच ओ साहेबांना थोड्या वेळाने मी देऊ भेटून.
तुमचं बी लक्ष राहावं जरा.
तुमचं सर लक्ष आणि सहकार्य राहू द्या त्या संदर्भात. Thank you.
पाठ ते देऊन टाकतो.
हो देतो मी रिसिव्ह. चालेल सर, thank you.
Jagdish काका बरतडे आणि संजूभाऊ आंधळे ह्या दुहीचा ह्या आंदोलनाला पाठिंबा आहे. त्याबरोबर त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, त्यांना पाठिंबा देऊन हे आंदोलन जोपर्यंत आपल्या ऊसाला भाव देत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन बंद नाही झालं पाहिजे. ह्या शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं आहे, किल्ली तुमच्या हातात आहे शेतकऱ्याच्या. तुम्ही जर नाहीच ऊस दिला तर हे कारखाना काय बळच ऊस देऊ शकत नाही, ह्यांची ताकद नाही. जर नाही ऊस दिला तर ह्यांचा कारखाना बंद ठेवायला. सध्या काय सध्या भाव ह्यानं शंभर टक्के आम्हाला द्यायला पाहिजे. चार हजार रुपये टनानं, तीन हजार रुपये पहिला हप्ता आणि एक हजार रुपये शेवटला द्यायला पाहिजे. ही आमची नम्रतेची विनंती आहे. आमचं गाव ग्रामपंचायतीचा ठराव देऊन आमच्या गावानं पूर्णही एका पायावर उभा राहून ह्यांना साक्षात्कार आम्ही त्यांना पुरस्कार द्यायला लागलो. तसंच ह्या आंदोलनाला हे आमचा जोपर्यंत काय भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
ह्या आंदोलनाला बंद पडणार नाही. तसेच शेतकऱ्यांना एकच सांगणं, तुम्ही एकही टिपरू तोडू देऊ नका. जर तुम्ही टिपरू तोडू दिलं तर तुम्ही खास शेतकरी नाहीत, ही माझी नम्रतेची विनंती.
हम्म, हम्म, हम्म.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
शेतकरी संघर्ष समितीचा, शेतकरी संघर्ष समितीचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आंदोलनाच्या संबंधात एकच सांगतो की मी आता जे आपण चोवीस तारखेला आंदोलन सुरू केलं होतं आणि ते आंदोलन जसं शेतकऱ्यांनी दोन दिवस संप पाळला आणि कारखान्यावर आज बंद पाडण्याची वेळ आलेली आहे, असंच शेतकऱ्यांनी ह्या संघर्ष समितीला पाठिंबा देत राहावा आणि हे आंदोलन असंच पुढे चालत राहावं जोपर्यंत की आपल्याला तीन हजार रुपये पहिली उचल आणि दुसरा हप्ता चार हजार असं एकूण मिळून जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
शेतकरी आंदोलन. हम्म, हम्म.
आणि आज आमच्या रुईपिंपळा ग्रामपंचायतच्या वतीनं तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन जाहीर पाठिंबा आम्ही या आंदोलनाला दिलेला आहे आणि हे आंदोलन असंच चालू राहणार आहे.
ते पहिलं पहिला पाठिंबा आहे का वडवणी तालुक्यातून म्हणायचं?
वडवणी तालुक्यातला तहसीलदारला पहिलाच पाठिंबा आहे आणि ऑनलाईन पाठिंबे चालूच आहेत. आंदोलन हे असंच पुढे चालू राहणार आहे. तसंच येडेश्वरी साखर कारखान्यात तीन हजार रुपये डिक्लेअर केलेला आहे, पण जोपर्यंत लेखी स्वरूपात हे तीन हजार रुपये भाव जाहीर करीत नाहीत तोपर्यंत याला आंदोलन चालूच राहणार आहे आणि संघर्ष.
डिक्लेअर केलं. मिळत नाही.
Okay okay.
Thank you.